आज राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देणारं एक नवं विधेयक एकमताने मंजूर केलं. त्यानुसार आता मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण मिळणार आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आम्ही टिकणारं आरक्षण दिल्याचं सांगितलंय. पण आता काही तज्ज्ञांच्या मते हे आरक्षण कोर्टात चॅलेंज होऊ शकतं. पण सरकारनं नेमक्या काय फटी ठेवल्यात की राज्य सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण कोर्टात फसू शकतं, सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं vishaych bhari. नंबर 1 चा मुद्दा आहे डेटा चॅलेंज होऊ शकतो. खरं तर यावर बोलताना ओबीसी नेते प्रकाश शेंडगे म्हणाले की मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी जे सर्वेक्षण करण्यात आले त्यातील बरीचशी माहिती ही लोकांनी खरी दिलेली नाहीये. अर्थात प्रत्येकाचा आधार कार्ड नंबर या सर्वेक्षणात नोंदवला गेलाय. आता हा आधार नंबर बँक अकाउंटशी लिंक आहे. त्यामुळे शेंडगेंच्या म्हणण्यानुसार जर आता सर्वेक्षणातील आर्थिक नोंदी आणि बँक खात्यातील नोंदी यात बरेच फरक आढळून आले तर मग या मागासवर्गीय आयोगामार्फत घेतल्या गेलेल्या डेटावरच शंका उपस्थित होणार आहे. अर्थात याचिकाकर्त्यांना या डेटाला चॅलेंज करता येणार आहे. नंबर 2 चा मुद्दा म्हणजे 50% मर्यादा. आता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण दिलं तर ते लिमिट 50% वरती जाईल आणि इंदिरा साहनी खटल्यानुसार ते कोर्टात टिकणार नाही असं म्हटलं गेलं. अर्थात एक्सेप्शनल परिस्थितीत 50% वर आरक्षण देता येतं. तसं आरक्षण देशातील 22 राज्यांत लागू असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. तामिळनाडूमध्येही परिशिष्ट 9 अंतर्गत 69% आरक्षण लागू आहे. पण आता तरीही 50% मर्यादा ओलांडली तर मग हे आरक्षण कोर्टात टिकेल का ही शंका आहेच. अर्थात ते विरोधी गटाकडून चॅलेंज होणार हे ठरलेलं आहे. नंबर 3, मागासवर्गीय आयोगाचे निकष. आता फडणवीस सरकारनं 2018 साली दिलेलं SEBC आरक्षण मागे हायकोर्टात टिकलं, पण सुप्रीम कोर्टाने त्यावर आक्षेप घेत मराठा समाज मागासलेला कसा नाही ही मांडणी केली. अर्थात त्यावेळच्या गायकवाड समितीच्या अहवालावर बोट ठेवत सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण विरोधी निर्णय घेतला. गायकवाड समितीनं जाहीर सुनावण्या, शपथपत्रे, शासकीय आणि खासगी आकडेवारी, काही संस्थांची मदत घेऊन अहवाल तयार केला होता. त्यानुसार गायकवाड समितीनं मराठा समाज मागास असल्याचा निष्कर्ष नोंदवला होता. मात्र त्यावेळी सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षण रद्द करताना सविस्तर कारणे दिली होती. तत्कालीन परिस्थितीत सुप्रीम कोर्टानं नोंदवलेल्या निष्कर्षानुसार इंदिरा साहनी यांच्या प्रकरणात आणीबाणीची परिस्थिती सांगून हे आरक्षण देण्यात आलं होतं. प्रत्यक्षात मात्र ते नियमांचं उल्लंघन आहे. 50% हे आरक्षण वाढवता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. आरक्षण 50% पेक्षा जास्त का द्यावं याबाबतचा कोणताही निष्कर्ष गायकवाड समितीच्या अहवालात देण्यात आलेला नव्हता. तसंच नागरी सेवांच्या अ, ब, क, ड वर्गामध्येही मराठा समाजाचं प्रतिनिधित्व समाधानकारक आहे, ती कोणत्याही समाजासाठी अभिमानास्पद बाब आहे. राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण संविधानिक तरतुदींवर आधारित होतं की गायकवाड समितीच्या अहवालावर, असा सवाल तेव्हा सुप्रीम कोर्टानं विचारला होता. पुढे खुल्या प्रवर्गातील नोकऱ्यांमधल्या 48% पैकी मराठा समाजाचं प्रतिनिधित्व एकूण 33.23% आहे. गायकवाड आयोगानं 11.86% दाखवलेले आकडे चुकीचे आहेत. खुल्या प्रवर्गापैकी IAS मध्ये 15.52%, IPS मध्ये 27.85% आणि IFS मध्ये 17.97% मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आहे.
मराठा समाजाच्या लोकसंख्येनुसार प्रशासकीय पातळीवर त्यांचं प्रतिनिधित्व जास्त आहे असाही निष्कर्ष नोंदवला होता. त्यावरून मराठा समाजाला मागास म्हणता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं. दरम्यान आता गायकवाड समितीच्या अहवालातील सर्व त्रुटींवर काम करत सरकारनं हा नवीन अहवाल मांडलाय आणि विधेयकात बदल केलेत असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे. अगदी सुप्रीम कोर्टातील वकील सिद्धार्थ शिंदे यांनीही या बाबतीत हे आरक्षण कोर्टात कसं टिकू शकतं याबद्दल सकारात्मक मत नोंदवलंय. पण आता गुणरत्न सदावर्ते यांनी मात्र आरक्षणाला विरोध करणारी याचिका आपण लवकरच कोर्टात टाकणार आहोत असं म्हटलंय. अर्थात मागासवर्गीय आयोगानं सर्वेक्षणात केलेल्या नोंदी या सुप्रीम कोर्टाला यावेळी तरी मान्य होतील का हे आता आपल्याला बघावं लागेल. पण एकूणच बघायला गेलं तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध राहिलं असलं तरीही हे असं स्वतंत्र संवर्गातून दिलेलं आरक्षण पुढे नक्की कोर्टात टिकेल का हा खरा प्रश्न आहे. मग तुम्हाला नेमकं काय वाटतंय? एकनाथ शिंदेनी दिलेले हे आरक्षण खरंच कोर्टात टिकेल का, की मग आजचं आरक्षण ही खरंच मराठा समाजाची फसवणूक ठरली आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.